Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अयोध्या येथील राम मंदिराच्या दर्शनासाठी पश्चिम महाराष्ट्रातून पहिल्यांदाच विटा आगारातून या ठिकाणी ही बस निघालेली आहे. तब्बल चाळीस प्रवासी या ठिकाणी राम मंदिराच्या दर्शनासाठी अगदी काही वेळातच या ठिकाणाहून निघणार आहेत.
माझी खूप इच्छा होती रामप्रभूला जायची, दर्शन घ्यायची. आणि जसं ते आपल्या मनामनात ध्याना ध्यानात आहेत का नाही, ते तिथं अयोध्येमध्ये जर असलं तर ते आमच्या हृदयामध्ये आहे. श्रीराम जय श्रीराम. अशीच तुमची कृपा राहू द्या, आम्हाला सुखी न्या आणि सुखी आणा, अशीच माझी विनंती आहे आणि माझी प्रार्थना आहे.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
हा, आज अ, या विटा आगारात आपली अ, प्रथमच अ, अयोध्या दर्शन ही गाडी चालू आहे, चालू केली आपण. म्हणजे प्रवाशांच्या मागणीनुसार एक सात दिवसाचा प्रवास आहे. उज्जैन, प्रयाग, काशी वगैरे असा त्याचा मार्ग आहे. अ, आमच्या गाडीमध्ये सा- साधारण चव्वेचाळीस प्रवासी आहेत. त्यांची मागणी आमच्याकडं आल्यानंतर त्याचं आम्ही नियोजन केलं. इंटरस्टेटचं परमिट वगैरे ज्या सर्व बाबी पूर्ण करून त्याचं नियोजन केलं. साधारण तो पस्तीसशे ते चाळीस चार हजार किलोमीटरचा प्रवास आहे. त्याचं नियोजन केलं. मेडिकल किंवा बाकीच्या फॅसिलिटी सहित आपण ती गाडी त्यांना देत आहोत. प्रथमच प्रयोग आहे. याच्या आधी धुळे विभागात अ, हा प्रयत्न झाला, तो यशस्वी झाला. सेकंड प्रयत्न आपण या राज्यामध्ये आपण आपल्या जिल्ह्यात करतोय, त्याचा आम्हाला निश्चित अभिमान आहे. अ, जाताना दोन चालक आम्ही दिलेले आहेत बरोबर, आणि बाकीची जी काही सोय आहे गाडीमध्ये ती सुद्धा करण्यात आलेली आहे.
मी याच्या अगोदर दोन हजार सोळा मध्ये अमरनाथ यात्रेला गाडी काढलेली, ती सक्सेस म्हणजे पूर्ण करून सर्व सेवा प्रवाशांची सेवा व्यवस्थित करून सक्सेस केली. योगायोगाने राम मंदिर पूर्ण झालं आणि आपल्या अं, रा- आपल्या जिल्ह्यातनं खेडेपाड्यातून अं, राम मंदिर पाहण्यासाठी किंवा श्रीरामाच्या दर्शनासाठी जाण्याची सोय व्हावी, सेवा करण्याची आम्हाला संधी मिळावी आणि त्यांनी आजपर्यंत आपला आता विश्वास त्यांनी ठेवून माझ्या गाडीमध्ये आपल्या एस टी महामंडळाच्या गाडीची प्रवासी प्रवास करण्याची सेवा संधी दिली आणि त्यांची संधी दिली, त्यांचा विश्वास कायम असा टिकावा ह्या हा प्रयत्न करून त्यांची मी घरातल्या आपल्या सदस्याप्रमाणे सेवा करणार आणि व्यवस्थित त्यांचं दर्शन करून मी माघारी आणणार ही ग्वाही देतो. आणि अशी सेवा करायची आम्हाला विटा आगाराला कायम प्रत्येक महिन्याला, प्रत्येक दिवसाला, आठवड्याला जर संधी मिळाली तर आम्ही अवश्य गाडी सोडू.
खरं तर आज समाधान इतकं आहे की श्रीराम दर्शनाकरता आमच्या विटागारातून बस चालली. ही बस जात असताना आमच्या बापू भोकरे साहेब यांनी खरोखर विशेष सहकार्य आम्हाला दिलं, कांबळे साहेबांनी दिलं आणि विशेष करून मी चालक दोन चालकाचा कौतुक करून ज्यांनी दोन महिने झालं अथक प्रयत्न करून ही गाडी सुरक्षित नेतील याची शंभर टक्के ग्वाही देतो मी. शंभर टक्के ग्वाही एवढ्या करता की याच्या आधी सुद्धा आम्ही दोन हजार सोळाला अमरनाथ यात्रा केली होती, त्यानंतर ही यात्रा आहे. या यात्रेला सगळ्या विटाकरांनी आणि विशेष करून सगळ्या पत्रकारांनी सुद्धा आम्हाला कायम सहकार्य दिले, असं सहकार्य करावं हीच विनंती. एकूण ह्या बसमध्ये बेचाळीस प्रवासी आहेत आणि सात दिवसाचा प्रवास आहे. सात दिवस प्रवास हा व्यवस्थितरित्या करणार आहे. त्यांच्या राहण्याच्या सगळ्या व्यवस्था आधी आम्ही करून ठेवल्या आहेत किंवा काही ठिकाणी दुकानदार वगैरे आम्हाला त्या सोयी उपलब्ध करून देणार आहेत. आपले गलाई बांधव आहेत ते करून देणार आहेत आम्हाला.
नमस्कार, मी आगार व्यवस्थापक अ, विटा विद्या कदम. अ, आज आपल्या डेपोतून एक अ, अयोध्येसाठी चांगली अशी अ, टू ट्रिप निघालेली आहे. तर या ह्याच्यात आपल्या लंगडे असतील, विनोद लंगडे किंवा थोरात असेल किंवा माईसाहेब किंवा माझे जे इतर सर्व स्टाफ आहे, त्यांनी सर्व सहकार्याने ही टीम जी जाणार आहे याचा सुखकर प्रवास हो ही सदिच्छा व्यक्त करतो श्रीरामाच्या चरणी. आणि यापुढेही आपण नवनवीन आपण अशा सहली किंवा ट्रिप्स काढण्याचा प्रयत्न नक्कीच करू आपल्या आगारामार्फत.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.